नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWSमध्ये आपला सर्वांचं स्वागत. कृष्णा आंधळेच्या बाबतच्या अनेक वेगवेगळ्या बातम्या आल्या. तो नाशकात असल्याची ही बातमी काही दिवसांपूर्वी आली. त्या अनुषंगाने पोलिसांनी तपासही केला, मात्र अजूनपर्यंत या कृष्णा आंधळेचा तपास लागलेला नाही. मात्र शनिवारी मस्साजोगमध्ये अशी एक घटना घडली, ज्या घटनेनंतर आता पुन्हा एकदा कृष्णा आंधळेबाबत चर्चा सुरू झाली आहे. हे माझ्या पाठीमागे जर पाहिलं आपण तर हे संतोष देशमुख, धनंजय देशमुख आणि देशमुख कुटुंबियांचं हे घर आहे. आणि याच्या बाजूला जर आपण पाहिलं तर समोरच्या बाजूला एक पॅन्डॉल मारलेलं आहे. याच ठिकाणी जे काही लोक आहेत राज्यभरातले ते येत असतात आणि देशमुख कुटुंबियांची, धनंजय देशमुखांची भेट घेतात. आताही काही लोक या ठिकाणी बसलेले आहेत. असेच शनिवारच्या दिवशी सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान एक अज्ञात महिला मस्साजोगमध्ये दाखल झाली. त्यानंतर ती या ठिकाणी पोहोचली आणि या मस्साजोगमध्ये दाखल झाल्याच्या नंतर ती याच पॅन्डॉलमध्ये पोहोचली होती. या दरम्यान तिने या ठिकाणी बराच वेळ बसून राहिली. सहा वाजता ती दाखल झाल्याच्या नंतर साडेआठ वाजेपर्यंत ही महिला याच ठिकाणी बसलेली होती. मात्र या ठिकाणाहून ती जाण्यास नकार देत होती, ठाण मांडून बसलेली होती. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हा चिंचेचा झाडाखाली एक बाकडा आहे आणि या बाकड्यावरती ती काही तास बसून होती. मात्र या ठिकाणी लोकांनी तिला जाण्यास सांगितल्याच्या नंतर तिने स्पष्ट नकार दिला. त्यानंतर ती धनंजय देशमुख यांच्याशी बोलणार असल्याचंही तिने म्हटलं. मात्र धनंजय देशमुख हे बाहेर होते. त्यानंतर ते या ठिकाणी दाखल झाल्याच्या नंतर तिने धनंजय देशमुख यांच्याशी काही संवाद साधला नाही. मात्र काही लोकांशी तिने या दरम्यान संवाद साधला होता. त्यावेळी ती या ठिकाणी ज्या वेळेला पोहोचली त्यावेळेला तिने या ठिकाणच्या लोकांना अशी विचारणा केली की कृष्णा सापडला का? मात्र त्यानंतर ती ज्या वेळेला इथे बसली त्यावेळेला तिने अनेक कागदपत्र तिच्या सोबत असलेले उलगडले आणि त्यामधून तिने काही लोकांना सांगितलं की कृष्णा आंधळे सोबत मी राहते आणि कृष्णा आंधळे हा रत्नागिरीमध्ये आणि मी रत्नागिरीचे आहे असं तिने सांगितलं. मात्र तिचं नाव विचारल्याच्या नंतर तिने नाव सांगण्यास नकार दिला. या ठिकाणी दररोज पोलीस असतात. त्यानंतर साडेआठ वाजेच्या दरम्यान म्हणजेच अडीच तासाच्या नंतर या ठिकाणच्या लोकांनी केज पोलिसांना याबाबतची माहिती दिली आणि साडे अकरा साडे अकराच्या दरम्यान या ठिकाणी केज पोलीस स्टेशनचे काही पोलीस दाखल झाले. जे पोलीस याच ठिकाणी रात्रभर होते त्यांनीही या महिलेशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांना देखील या महिलेने कुठल्याही प्रकारचं उत्तर दिलं नाही. नाव सांगण्यासही तिने नकार दिला. मात्र या महिलेने या दरम्यान जी कागदपत्र दाखवली ती कागदपत्र आपण पोलिसांना दिल्याचं तिने दावा केला की कृष्णा आंधळेच्या बाबतचे काही पुरावे सुद्धा आपण रत्नागिरी पोलिसांना काही दिवसांपूर्वी दिले होते आणि त्यानंतर आपल्यालाच पोलिसांकडून त्रास देण्यात आला असं तिचं म्हणणं होतं. मात्र यानंतर सकाळी काही पोलीस आणखी दाखल झाले आणि सकाळी ती या ठिकाणी रात्रभर झोपून राहिली आणि सकाळी ज्यावेळेला या ठिकाणी पोलीस होते, जे पोलीस केसचे दाखल झाले होते रात्री, ते रात्रभर याच ठिकाणी होते आणि सकाळी ती उठल्याच्या नंतर ती थेट उठली आणि कुठल्याही प्रश्नांचं पोलिसांच्या तिने उत्तर दिलं नाही आणि याच मस्साजोगच्या बसस्थानक परिसरामध्ये पोहोचली आणि त्या ठिकाणी आलेल्या एका बसमध्ये निघून ते बसून ती या ठिकाणाहून पसार झाली. मात्र या ठिकाणी दाखल झाल्याच्या नंतर आणखी एक तिची मागणी होती, ती म्हणजे देशमुख कुटुंबियांच्या घरातलं जे बाथरूम आहे ते मला वापरण्यासाठी काही काळासाठी देण्यात यावं. मात्र या ठिकाणी लोकांनी ते बाथरूम वापरण्यास तिला नकार दिला. दुसऱ्या बाथरूमची व्यवस्था करण्यात आली होती, मात्र तिने हेच देशमुख कुटुंबियांचंच मला बाथरूम हवंय आणि त्याच ठिकाणी मला आंघोळ करायची आहे अशी तिची मागणी होती आणि तिचा हट्ट होता. मात्र या ठिकाणी असलेल्या काही लोकांनी या मागणीला तिच्या नकार दिला. मात्र ही महिला कोण होती, अज्ञात महिला नेमकी ही कोण आणि या ठिकाणी तिने अख्खी रात्र घालवली, ती महिला नेमकी कोण आहे असा आता सवाल उपस्थित केला जातोय. काही ठिकाणी आता असेही मेसेज व्हायरल झाले की कृष्णा आंधळे साडी घालून आणि महिलेच्या वेशात मस्साजोगमध्ये दाखल झाला होता. मात्र या सर्व बाबत पोलिसांनी याबाबतची चौकशी केली असता किंवा त्याबाबत माहिती घेतली असता पोलिसांकडून असंही सांगण्यात आलं की ही महिला मानसिक तणावातून जात असल्याचं त्यांचं म्हणणं होतं आणि याबाबत जी महिला या ठिकाणी दाखल झाली होती तिच्यामध्ये जे काही तिने पुरावे दाखवले त्याबाबत कुठल्याही प्रकारची अद्यापर्यंत स्पष्टता आलेली नाही.
रत्नागिरीहून आला.
हो,
बरं, काय विशेष?
काय विशेष नाही. जे विषय होतं त्यांना सांगितलं सगळ्यांना. ज्यांना कोणाला सांगायचं होतं त्यांना सगळ्यांना सांगितलं. हे त्यांचे कुठे जमा झालेले होते ते त्यांना सांगितलं. बस, आता काय काय
तुम्हाला ही घटना कधी माहीत पडली?
आम्हाला तेव्हाच माहीत पडली.
तुमचं नाव काय पूर्ण?
आम्ही सुलोचना सुंदर तिकडचे, स्वामिनी श्रीप्रकाश बिरजे, दोनशे दोन आनंद रेसिडेन्सी, खिडशी, रत्नागिरी.
हं.
पूर्ण पत्ता.
तुम्ही इकडं कशासाठी नेमकं चक्कर तुमचं आलात कसं?
त्यांच्याकडे काही गोष्टी मला घालायच्या होत्या ह्यांच्या ह्यांचे जे आहेत म्हणून.
हं. तुम्ही आलात कसं नेमकं?
आम्ही बघा, हा तुम्हाला प्रामाणिकपणे सांगते, काल मी च पहाट संध्याकाळी चार वाजता गाडी पकडली कोल्हापूर, को रत्नागिरीतून कोल्हापूरला आले, साडेतीन चार तास लागले.
हं. हं.
कोल्हापुरातून रेल्वे पकडली, पुण्याला आलो, पुण्याला साडेनऊ वाजले.
हं.
त्याच्यानंतर पुण्यातून पुण्यातून काय पकडलं, मला वाटतं एस टी पकडली पुण्यातून, आणि द नाही पुण्यातून रेल्वे पकडली बारामती, आणि दौंडला आलो.
हं. हं.
दौंडला आलो तर ते म्हणाले संध्याकाळी पाचला तुमची गाडी आहे.
तिकीट असतील ना त्याच्यात तुमच्याकडे प्रवासाचे?
हां, आहेत माझ्याकडे तिकीटं, होय आहेत आहेत आहेत, दाखवते मी, आहेत माझ्याकडे आहेत, तो विषयच काय नाही.
प्रवास केलेले तिकीट असतील ना? दाखवा, दाखवा. हं. हं.
बारामतीला आलो, बारामतीतून तुमच्या दौंड एस टी स्टँडला आलो, आणि तिथून मग जामखेड जामखेड गाडी पकडली, आणि जामखेड गाडी पकडून जामखेडला आलो. जामखेडवरून अंबेजोगाई गाडी पकडली आणि मस्साजोग तिकीट काढलं. असा प्रवास करून आलो आम्ही. एकूण तीस तास प्रवास झाला बरोबर आमचा.
बरं, जेवण वगैरे काय केलं, खाल्लं पिल्लं काही नाही?
आम्ही मी द्राक्ष खाल्ली, द्राक्ष आणली होती, सगळ्यांना वाटली आणि द्राक्ष खाल्ली, बिस्किटं खाल्ली दोन.
आत्ता आत्ता आता जेवायचं वगैरे तुम्हाला?
नाही, मला काय जेवाय वगैरे काय नाही. इथं आलो, भजन ऐकलं, चार चांगले शब्द ऐकले देवाचे, ह्या वातावरणात ह्या सगळ्यांचं प्रेम मिळालं मला, खूप झालं, काय नाही.
हं. बरं. हं. ठीक आहे. ज्यांच्याशी तुम्हाला बोलायचं होतं त्यांच्या कानावर घातल्या गोष्टी सर्व का?
नाही ते त्यांचं नाव काय, धनंजय देश धनंजय देशमुख त्यांचे भाऊ ना, त्यांना मला भेटायचं आहे.
हं. हं. तर सध्या ते इथं नाहीत ना गावामध्ये?
ते काहीतरी बीडला गेले असं म्हटलं, मग बीडवरून अजून आले नाही असं असं कसं होईल?
हां, बाहेर गावी गेले. आलेले नाहीत.
बीड काय जवळ आहे, जवळच आहे ना, कारण बीडवरून मी पण आले ना, म्हणून म्हटलं
कुठे गेले तर दिदी? नाही, पळशी.
पळशी.
त्यांना मला भेटायचं होतं.
लातूर साईडला गेलेले ते, बीडला नाही गेलेले.
मी आले ना तेव्हा त्यांची मुलगी आहे ना, ही ही मला टी व्हीत दिसते ना, दमणी आल्या ते बघा, दमणी माझ्या खास फ्रेंड.
हं. हं, हं.
तर दमणिया जेव्हा आल्या होत्या ना तेव्हा त्या दमणिया म्हणा, जे तुमच्याकडे सगळे आले ते सगळे आमच्याकडचे सगळे आले होते ना, तर तेव्हा ही मला दिसते टी व्हीत प्रत्येक वेळेला, आणि म्हणून मला ही दिसल्यानंतर खूप आनंद झाला.
हं.
चला हिला मी भेट, मग हिला मी एकच फक्त शब्द सांगितला आहे ना तिकडे, आणि म्हटलं कोणाला सांगू नको, मी हे एवढ्या गोष्टीसाठी आलेली आहे, आणि तोच माझा हेतू होता, बाकी काहीच हेतू नाही.
हं. तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी मला कळेल?
कशाला काय गरज, काय गरज काय ते सांगा.
सांग नाही सांगितलं तर बरं होईल.
कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणजे मला घर आहे, दार आहे, बंगला आहे, गाडी आहे, नोकर चाकर आहे, सगळं आहे, चांगल्या घरातलं आहे, खाते पिते सगळं आहे.
नाही नाही, एकटे आलात, सोबत कोणी नाही म्हणून विचारलं.
पण कौटुंबिक पार्श्वभूमीची गरज काय ते मला सांगा. इथं सोबत का नाही कोण माहिती आहे, तर देणं घेणं कोणाला काय लागत नाही.
एकटे आलात.
आमच्याकडे कोण मेला ना तिकडे रत्नागिरीला, तर तुम्ही म्हणणार नाही जाऊया आपण रत्नागिरीला म्हणून आणि काहीतरी करूया म्हणून म्हणणार नाही, तुमच्यावर दुसरं पण कोण येणार नाही.
हं. हं.
आम्ही तिथून का आलो, एक माणुसकी, एक त्या मुलां मुलांकडे त्या मुलांवरती खरोखर अन्याय झाला.
हं. हं.
ती लहान मुलं जी दोन बघते ना मी, त्याच्यावरती खरोखर अन्याय झालेला आहे आणि तो अन्याय आम्ही सहन केला आहे. आम्ही आमच्या आयुष्यात खूप सहन केलं. माझे बाबा जेव्हा गेले ना तेव्हा मी पण घरात नाही. माझे बाबा कसे गेले काय गेले ही पण एक गोष्ट आहे. जेव्हा बाप गमवतो ना आपण तेव्हा त्याचं काय दुःख असतं ना ते बाप गमवलेलं माहिती असतं, आणि त्या त्याच्या पायी मी इथपर्यंत पोहोचले. बाकी कशासाठी आले नाही, ह्यांचं खायला प्यायला आणि काही काही कशासाठी नाही आले.
तसं काहीच म्हणणं नाही आमचं.
खायला ह्यांनाच काय नाही आता काय कुठं.
हां, तर काय तुमची पार्श्वभूमी काय, हे काय ते काय, नको ते लपडे काय बा तुम्ही सांगता. जसं काय एखादी कोणतरी चोर येते, दरोडेखोर येते, एखादी फालतू बाई कोणतरी येते आणि तुम्ही चौकशी करताना ते आम्हाला बरं वाटत नाही ना. एकतर आम्ही त्रासलो, तीस तास प्रवास केला, समजून घ्या तुम्ही, तीस तास प्रवास झाला.
हं.
इथं आलो, आंघोळ पण नाही, कारण काय ते तिकडे लाईट नाही. तुम्ही इथला प्रवास परिसर आम्हाला माहिती नाही. दिवसा सकाळी नाही आम्ही आलो, किती वाजता आलो ताई?
सकाळी किती वाजता आलात तुम्ही? हं.
साडेसातला आलो, साडेसातला आलो इथं मी साडेसातला पोहोचले बरोबर.
हं.
इतका प्रवास झाला म्हणजे काल मी चारला घरातून, कालपासून आतापर्यंत प्रवास करून करून मी थकले, दमले, आले तुमच्याकडे, हातपाय धुतले, चार द्राक्ष खाल्ली नाही तर पडले, बाकी काही जेवले नाही, खाले नाही, काय नाही, काय शांत पडले.
थांबा हो, तुमचं परत वापस का आलो हे सांगितलं राजा रावणाला आणि तात्काळ उड्डाण केलं आणि प्रभू रामचंद्राच्या भेटीसाठी आणि हा तुमचा वेळ झालेला अंकल पुन्हा वापस माघारी आलेला आहे.
माझा तब्येत तब्येत बघा रे. हां, तिकीट पाहिजे तुम्हाला? हां थांबा थांबा, तिकीट दाखव, थांबा थांबा.
जस
नाही तो ऐका ना.
प्रभू रामचंद्राला मी कधी माझं सांगतोय इथं घडलेलं असं सांगायला सुरुवात केली.
असं वाचणारे कोण आहेत? शिकलेले आहेत.
हा, आता हे.
पोपळ्याच्या पोरांना फोन केला तर पाच मिनिटात पोलीस येते. तुला सांगतो, पाचच मिनिटात. थोडे फास्ट येते तर.
अ, त्या महिलेबाबत प्राथमिक माहिती अशी आहे की मी बाहेरगावी होतो आणि मला ज्यावेळेस कुटुंबाकडून कळलं की एक महिला आलेली आहे घरी आणि ती महिला असं सांगत आहे की माझ्याकडे काही पुरावे आहेत, कृष्णा आंधळे कुठं राहत होता, त्याने काय केलं, असं काहीतरी प्राथमिक माहिती देत होती ती. म्हणून मला कुटुंबाने सांगितलं की तुम्ही या लवकर. तर मला उशीर झाला यायला, साडेदहा वाजले आणि साडेदहा वाजल्यावर मी ज्यावेळेस घरी आलो अं, त्यादिवशी ती महिला ह्या पॅन्डलमध्येच बसली होती आणि गावकरी आणि गावातल्या काही महिला आणि लेडीज कॉन्स्टेबल पण आलेले होते इथं, त्यांना कळवलेलं होतं कुटुंबाने.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु ते आल्यानंतर म्हणले की मला काही आत्ताच अं, म्हणजे सकाळी सांगते मी सगळं जे काय आहे ते. ठीक आहे म्हणलं, सकाळी सांगा तुम्ही जे काय असेल तुमच्याकडे ते. तर आम्ही रत्नागिरी पोलीसला इन्फॉर्म केलं की ही अशी अशी गोष्ट आहे. तर ते म्हणले अशा प्रकारच्या तक्रारी त्या महिलेनं केलेल्या आहेत तिथं, परंतु त्याची शहानिशा करून तुम्हाला आम्ही जी काय माहिती आहे ती सगळी संकलित करून कळवू.
हम्म.
परंतु संध्याकाळी ती ज्यावेळेस महिला इथं थांबल्या त्या आणि ज्यावेळेस सकाळी इथून निघून गेल्या, मग त्यांनी काही जास्त माहिती त्यावेळेस दिली नाही.
हम्म.
एवढीच आमच्याकडं माहिती आहे. परत मग जी काही पुढील कारवाई आहे किंवा जी काही पुढील तपास आहे याविषयीचा, ते केस पोलीस स्टेशनला आम्ही कळवले, त्याप्रमाणे ते आम्हाला माहिती देतील. जशी माहिती देतील तशी आम्ही तुम्हाला कळवू.
तिचं नाव वगैरे काय तुम्हाला कळलं का, किंवा पोलिसांनी तिला चौकशी केली का तिची?
नाही, पोलीस इथं होते. अं, इथले बीडचे जे आहेत चंद्रकांत काळकुटे साहेब ते होते आणि कॉन्स्टेबल लेडीज होत्या एक. अं, त्यांनी आधार कार्ड वगैरे मागण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या मानसिकतेमध्ये नव्हत्या आधार कार्ड वगैरे द्यायच्या. परंतु त्यांची काही जी माहिती आहे ते रत्नागुर रत्नागिरी पोलीसला माहिती आहे आणि इथं देखील त्यांची प्राथमिक माहिती जी काही घेतली त्याप्रमाणे त्याप्रमाणे जे काही पुढं ज्या काही गोष्टी आहेत त्या समोर येतील.
हम्म.
अं, त्यानंतर आम्ही तुम्हाला कळवू की ह्या नेमका काय प्रकार आहे तो आम्ही आम्ही पण समजून घेऊ. त्या आंघोळ करायचं म्हणल्यानंतर आम्ही त्यांना पर्यायी सोय म्हणून इथं जे कार्यालय आहे तिथं त्यांची सोय केली, परंतु त्या म्हणल्या नाही, घरीच आंघोळ करायची मला. मग ते थोडं संशयास्पद वाटायलं, म्हणून मग आम्ही त्यांना नजरकैदेत ठेवलं मी येईपर्यंत आणि मग आम्ही पोलिसांना कळवलं आणि मग त्या पोलिसांना पुढील कारवाई केली. अं, रात्री इथं पोलीस थांबले होते आणि लेडीज कॉन्स्टेबल त्यांना सोबत होत्या. ही अशी माहिती आहे प्राथमिक.